<laughs>
माहित होतं काल कळ्या होत्या त्याला मध्ये वेगळंच फुलं.
वा, माझ्या साडीवर मॅचिंग येते पा.
लावून देते का मग?
<laughs> वा, किती सुंदर वाटतं. आणि हे पा किती कड्या पण आलेल्या आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा केशव, नेक्स्ट घंटा तुझाच आहे ना?
किती सुंदर फूल आहे ना.
तू असं चिटिंग करतो यार, मग मला हे गोष्ट ना.
आणि हे इकडं आमच्या इकडं गवतात सगळीकडे आलेले असतात हे छोटे छोटे फुलं पा.
तू मोगऱ्याच्या फुलाचं दाखवलंय ना व्हिडिओ, तुझे व्हिडिओ बघत राहते मी.
हो का?
नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो. तर आज सकाळी सकाळी आम्ही इकडे आलो होतो आमच्याच कॉलनीमध्ये एका मावशींकडे ना त्यांचे घरचे गहू आलेले होते विकण्यासाठी. तर मग म्हटलं मार्केटमधून घेण्यापेक्षा इकडूनच घेऊन घेऊ आणि त्याच्यासाठीच आम्ही गहू पाहायला आलेलो होतो. आणि तिकडंच आहे ना पा छान छान असे फुलं मला भेटले आपल्या देवासाठी.
मस्त होईल आज देवाचं काम, सुगंधी फुलं.
हम्म.
पक्ष्यांचा आवाज किती सुंदर येतो आपल्या मागच्या दारात.
छान आहे
हम्म. थांब.
ते कटिंग काढल्यात पण लावण्यासाठी एवढ्या मोठ्या काढल्या त्यात.
अच्छा, तर आपलं जे येतं ना पर्पल कलरचं फुल तुम्हाला दाखवायचे मी व्हिडिओमध्ये, त्याच्या ह्या कटिंग निघाल्या आहेत पा. आता ह्या लावायच्या आहेत आपल्याला, लावून घेऊ मस्त. म्हणजे आपल्याला वाटलं तिथे लावता येतं किंवा कोणी मागितलं तर देता येतं असं म्हणून. तर कुठं लावायचं आता हे? एका कुंडीत लावून द्यायचं का? तर मुद्दाम ह्या छोट्याशा कुंडीमध्ये लावलं आहे, कारण मग ते कुणाला द्यायच्या वेळेला पण देता येतं ना त्याच्यासाठी. तर आज आहे ना आपल्याला मस्त असे छोले भटुरे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी मी आधी हे जे काळे हरभरे जे असतात ना आपले छोले, तर याच्यासाठी तुम्ही हे काळे हरभरे घेतले त्याची जास्त चव म्हणजे खूप छान लागते. तुम्ही पांढरे पण घेऊ शकता. आणि हे आता मस्तपैकी दोन तीन शिट्या घेऊन घेते, मीठ टाकून देते त्याच्यामध्ये आणि हळद टाकते थोडीशी आणि मस्त छान शिजून घेते. आणि तोपर्यंत याचं पा करून घेते मी, मळून घेते भटुऱ्यांसाठी. तर भटुऱ्यांसाठी काय काय लागतं ते आता तुम्हाला दाखवते. तर आता पहा इकडं हा मैदा घेतला आहे मी आणि त्याच्यामध्ये ना हे पहा, चवीनुसार मीठ आणि साखर पण आपल्याला टाकावी लागते त्याच्यामध्ये. म्हणजे त्या ज्या आपण भटुरे बनवतो ना तर ते भटुऱ्यांची चव अशी मस्त गुळचट छान येते. थोडीशी साखर आणि त्याच्यानंतर दही घेतले मी साधारण एक वाटी दही, ते टाकायचं आहे आपल्याला. आता हे एवढं विरजनला राहू देते, याच्यामध्ये विरजन लावलं जाईल. तर आता अर्धा तास आहे ना हे भटुऱ्यांचं मळलेलं जे राहील ना पीठ ते मस्त छान सेट होऊ देईल आणि तोपर्यंत इकडं मग भाजी करून टाकेल मी. टोमॅटो आहे ना थोडे जास्तच घ्यायचे असतात आपल्याला छोले भटुऱ्यांसाठी, कारण मग ग्रेव्ही ना मस्त तयार होते. आणि अजून छान छोल्यांची टेस्ट ग्रेव्हीमध्ये येण्यासाठी आपण एक ट्रिक यूज करायची, तर ती काय आहे ते पण मी सांगते तुम्हाला. कांदे, टोमॅटो, कोथिंबीर असं सगळं मी कापून घेते आता. चला आता आहे ना छोले मस्त उकळून झालेले आहे, साधारण सात आठ शिट्ट्या मी घेतलेल्या आहे. शिट्ट्या थोड्या जास्त घ्यायचे म्हणजे मस्त नरम होतात ते, गल होतात. आणि आता इकडे ना मस्त भाजी करून घ्यायची. तर आधी तेल टाकायचं, थोडं तेल जास्तच लागतं कारण पूर्ण कांदे कांदे आपल्याला एकदम बा म्हणजे ना कर असं करपून जातात ना तोपर्यंत त्याला होऊ द्यायचे आहेत आपल्याला. जे कांदे आपण याच्यामध्ये परततो ना ते एकदम असे म्हणजे थोडक्यात थोडेसे जळ जळाले पाहिजे तोपर्यंत आपल्याला छोल्यांसाठी कांदे परतून घ्यायचे असतात. आता तेल गरम होऊ देते. जिरं राई फोडणी देऊन घेतली मी आणि त्याच्यानंतर हे पहा भरपूर सारं अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आणि त्याच्यानंतर कांदे टाकून दिले. कांद्यांमध्ये थोडंसं मीठ टाकून घेते मी आणि त्याच्यानंतर मग
मम्मा मीठ आणि तुझी साडी मॅचिंग आहे.
हो मॅचिंग मॅचिंग कढीपत्ता पण टाकून घेते मी. अजून थोडेसे लाल होऊ देईल मी कांदे आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकायचे. आता टोमॅटो टाकून घेतला.
तर पाहता सगळं छानपैकी गल झालेलं आहे. धनेपूड,
धनेपूड,
लाल तिखट,
लाल तिखट,
कांदा लसूण मसाला
कांदा लसूण मसाला
आणि गरम मसाला,
गरम मसाला पण तो थंड आहे,
<laughs> हळद
हळद लागली.
आणि हे पहा इकडेही घेतली मी कसुरी मेथी, भाजलेली मेथी, कसुरी मेथी ग.
हम्म.
तर आता हे छान असं मिक्स करून घेते आणि मग जे आपण छोले उकळून घेतलेत, शिजवून घेतलेत ना, ते याच्यामध्ये टाकून देईन. पण हे सगळे जे उकळलेले छोले आहेत ना, हरभरे, ते टाकून घेतले आणि गरजेनुसार तुम्ही पातळ वगैरे करू शकता. तर इकडे पाहता हे बाकीचे जे छोले आहेत ना, हरभरे, ते इकडे काढून घेतले मी. हे मिक्सरमध्ये फिरून घेते मी आणि मग आपण जी भाजी करतोय ना छोल्यांची, त्याच्यात टाकून देईल. याच्याने काय होतं की छोल्यांची आणखीन जास्त चव येते भाजीला आणि मस्त ग्रेव्ही पण छान बनते. चला, ही पेस्ट आहे ना, हे आपण टाकून घेऊ भाजीमध्ये, खूप छान चव येते मग त्याला भाजीला आणि ग्रेव्ही पण मस्त बनते, घट्ट अशी ग्रेव्ही बनते. आता थोडंसं पाणी टाकणार आहे मी, अजून थोडं घट्ट झालेलं आहे.
तर चला आता छोले तर आपले बनवून झालेले आहेत आणि जे आपण आता मळून घेतलेलं होतं ना पीठ भटुऱ्यांसाठी, ते छानपैकी सेट झालेलं आहे. तर आता त्याच्या आधी मस्त लाट्या करून घेते आणि भटुरे लाटून घेते आणि तळूनसुद्धा घेते. तर तुम्हाला एक भटुरा फक्त मी तळून दाखवते पहा. आता छान असं लाटून घ्यायचं, जसं पुरी लाटतो ना त्याच्यात थोडंसं जाडसर लाटायचं आणि पहा तुम्ही कसे मस्त टम्म असे फुगत होते छान आणि असं छानपैकी द्यायचं मग गरम गरम खायला. <laughs>
या तुम्ही पण मस्त गरमागरम छोले भटुरे खायला. तर चला मग आता देवाला संकल्प सोडते छान आणि मग बसतो जेवायला. तोपर्यंत माझे छोले इकडं भटुरे तळायचं चालू आहे आणि मग बाकीच्या जणांना गरम गरम वाढते. चला
तर आता बाकी क्लायंट्स पार्लरच्या आधी झाले होते, त्याच्यानंतर मग मी घरात जेवायला गेली आणि मग पुन्हा आता कटिंग आलेली होती, तर तेवढी कटिंग केली मी. आणि कालच्या या व्हिडिओला कमेंट्स आले होते की स्ट्रेटनरबद्दल सांग, तर मला आज थोडी घाई होती तर काही जमलं नाही माझं. उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की मी सांगते स्ट्रेटनर कोणतं घ्यायचं वगैरे असं म्हणून. आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये मी सांगितले, पण मग काही नवीन ताई असतात त्यांनी विचारलेलं आहे पुन्हा, तर मग सांगून देईल आता पुन्हा. आणि काही ताईंनी सांगितलेलं आहे की स्टेप कट पण दाखव असं, तर जेव्हा पार्लरमध्ये स्टेप कट येईल तेव्हा नक्की दाखवेल मी. आणि त्याच्यानंतर मग आमची भिशी होती, आज दहा तारखेची भिशी असते, तर त्याचा प्रोग्राम झाला आणि त्याच्यानंतर निघाले आता मार्केटमध्ये जाण्यासाठी. तर आम्ही सर्वजणच निघालो होतो कारण शॉपिंग करायची होती, मुलांचे कपडे वगैरे घ्यायचे होते आणि त्याच्यासाठी आम्ही निघालो आहोत मार्केटला.
पाचशे
अच्छा, कितीला ही?
मम्मा मी काय सांगते, एक
तेवढे काय दिसत नाही मला. तीनशे साडेपाचशे पर्यंत येऊन जाईल. अशीच पाहिजे फॅन्सी.
कोणता पण नाही माहिती
ब्लॅक लागेल तर ब्लॅक.
कितीपर्यंत आहे?
ही का?
तेवढं तरी प्राइस आहे ना, त्याची फिफ्टी पर्सेंट ऑफ होता.
हा, पाकिटात हजारला जाईल का पाचशेला जाईल?
छान
आणि ते वरती ते बटनांवरती पाहिजे होती.
भारी. हा मम्मा,
तर मेरा
पप्पा ती आताच मला परफेक्ट साईज होते, मग पुढे जाऊन मला शॉर्ट
मोठी साईज घ्या ना, कलर आवडतो.
काय
हो, आता घरी नाही का ते?
तीन टॉप एक जीन्स घेतले मी, तीन टॉप आणि एक जीन्स घेतली मी.
काय बेटा केशव, तू काय घेतलं?
मी एक
अ
मी एक जीन्सची पॅन्ट घेतली, एक शर्ट घेतलं लाल कलरचं, एक हुडी, सॉरी आपली जीन्सची पॅन्ट, एक हुडी आणि एक कार्गो पॅन्ट.
हा चला चल केशव. आता आलो आम्ही घरी. आता घरी आल्यावर जेवण वगैरे करतो आणि शॉपिंग काय काय केली ते पण तुम्हाला दाखवते मग थोड्या वेळानंतर. आता आधी स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर मग दाखवते की मुलांसाठी काय काय शॉपिंग केली ते. ठीक आहे, तर चला आता आज काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते मी. कारण बऱ्याच वेळेला काय होऊन जातं, बऱ्याच वेळेला म्हणजे नेहमीच काय होऊन जातं की
शॉपिंग करून घेतो आणि दाखवायचंच राहून जातं,
<laughs> राहून जातं, कारण घरी येतो सगळं मग स्वयंपाक पाणी दुसऱ्या कामांना लागलं की उद्या दाखव उद्या वगैरे असं मग ते <laughs> राहून जातं.
उडून जाते.
तर आता हे पाय मुलांची शॉपिंग केलेली आहे आणि काय काय कसे कसे कपडे आणलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. कृष्णाच दाखवते आता तुम्हाला.
मी ब्लॅक कार्गो घेतली कारण माझी ब्लॅक जीन्स जी होती ती पूर्ण भुरी होऊन गेलेली होती पहिली.
हां,
आठशे रुपये. ही माझी आठशे रुपयाची जीन्स आहे.
हम्म. कृष्णाची ही जीन्स आहे. त्याच्यानंतर हे टॉप आहे तिचं.
हे मोरपंखी कलरचं टॉप आहे, पिकॉक ग्रीन कलरचं, त्याला चैन आहे आणि एवढं भारी ना ते घालण्यावर.
आणि हे एक. हम्म.
मी आता तुम्ही बघशालच ब्लॉग्समध्ये पुढच्या.
हम्म. हम्म.
हे वाजलं काय वाजलं
हेच वाजलं होतं.
आणि हे बघा, मी अजून एक क्रॉप टॉप घेतलाय, याच्यावर केशवचा फेस बनलेला आहे.
मग तिथं कोण
<laughs> आम्ही प्रिंट केलेला आहे केशवचा फेस, बघा तो आला.
हम्म. केशव, तुला पण दाखवायचे का तुझे?
हे एवढं सुपर आहे ना क्रॉप टॉप, टाकला बरोबर मला आवडून गेलं होतं डायरेक्ट.
तुझे तुला दाखवायचे का? चल मग. तुला आवडलं होतं?
मेरे साथ अन्याय हो रहा है.
कोणी दिलं तुला? का रे, पण म्हणजे मला पण आवडलं होतं ना ते, माझ्यावर ना.
मग मी चूज केलं आणि तुला दिलं ना.
अरे पण माझ्यावर डिपेंड आहे ना, जर तुम्ही जर यूज केलं तरी मला नाही आवडलं असतं तर.
हम्म, बरं ठीक आहे.
हे बघा, हे माझं ब्लॅक टॉप आहे, हे पण मला खूप आवडलं.
केशव, तुझी तू दाखव मग. माझं फक्त एवढ्या शॉपिंगमध्ये हा स्टोल आहे बस.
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 माझं तर काहीच नाही.
<laughs> आता बघा याची किमती राहिली. हा,
हे पहा, ठीक आहे, मी सांगून घेते, मग तुम्ही दोघं जण दाखवत बसा. हा स्टॉल घेतला मी मस्त आणि एकशे तीसचा आहे आणि खूप मोठा आहे पहा तुम्ही.
अरे बापरे, इतकं मोठा आहे मम्मा, मम्मा इतकं मोठा डायरेक्ट.
मी ट्युशनला घेऊन जाईल यार, मला ट्युशनला एवढंच लागतं.
नाही बाई, हा माझं गावाला जाईल
मम्मा, मम्मी,
माझा आहे, माझा
त्याच्यासाठी.
ओय मम्मा, इतकं मोठा डायरेक्ट याच्यामध्ये एरोप्लेन पण होऊन जाईल.
आहे.
हम्म, एरोप्लेन येऊन जाईल. घे तू बस, तुझे
हे
छोट्या बच्चांचं,
दाखव,
बघा, हे जे माझं मोरपंखी,
छोट्या बच्चांचं.
तुझे दाखव तू.
तू साईडून जाय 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 तू, आपण हे बघ माझं हे जे, हे बघा, हे माझं जे मोरपंखी टॉप होतं
हम्म, मी साईड होऊन जाते.
आणि ना मी ना माझ
त्याची रेंज आहे, एक सेकंड, हे सातशे रुपयाचं आहे टॉप.
हम्म. हम्म.
मला सांगू दे ना, एक एकच वस्तू सांगायची. मी ना मॉल मधून फक्त एकच वस्तू घेतली आणि ती आहे पिशवी.
हम्म. <laughs>
आणि
पिशवी घालणार आहे मी.
हम्म.
माझं हे जे ब्लॅक टॉप आहे ते फाय सिक्स्टीचं आहे, पाचशे साठचं.
हा, ते हम्म. ओके.
आणि हे माझं सगळ्यात आवडतं क्रॉप टॉप किती सुंदर आहे,
घालून आहे ना नंतर दाखवेल ती तुम्हाला कोणत्या पण व्हिडिओमध्ये. आता फक्त असंच तिला.
हे तीनशेचं आहे.
हम्म, छान आहे, तीनशेला मला खूप आवडलं.
हे आम्हाला सगळ्यात जास्त आवडलं हे आणि कार्गो पॅन्ट आम्हाला अजून घ्यायची होती पण भेटतच नव्हती, एक तर लूज होत होती नाही तर टाईट होत होती आणि कलर नाही भेटत होता नाही भेटत.
हो. केशव, तुझं दाखव ना बेटा.
आणि ही ओके, ही माझी जीन्सची पॅन्ट आहे आज घेतलेली.
काय मी यूज करू
जीन्सची पॅन्ट आहे आज.
याच्यासोबत एक बे बेल्ट पण आलाय.
खाली बस ना, वरती डोकं येणार नाही ना तुझं.
याच्यासोबत एक बेल्ट सुद्धा आलाय.
हम्म.
तो बेल्ट मी वापरेल.
आणि एक चोर खिशा सुद्धा आलेला आहे.
बरं.
आणि ही माझी ही माझी कार्गो पॅन्ट आहे.
हे रेंज सांग.
हम्म. हे पहा, ही केशवची पॅन्ट. मुलांचं काय, फक्त शर्ट पॅन्ट एवढंच असतं.
आमचं तर आहा हा हा
काय रे केशव, तिला फक्त नावं असतात कार्गो पॅन्ट.
आणि ही एक रेड कलरची हुडी.
हम्म.
हुडी.
हम्म, खूप छान दिसते केशवला ही. आम्ही तिथं ट्राय करून पाहिली होती ना, मस्त वाटत होती. आणि हे शर्ट
सगळ्यांना आवडते.
आणि हे माझं दोन, हे पण एक शर्ट आहे, त्याच्यावर नाव आहे
आहेत. हम्म.
ओव्हर साईज.
Over size.
Price काय तुझ्या शर्ट्सची?
चला आता मी प्राइस.
हे रेड कलरचं चारशे ऐंशीचं आहे. आणि
आणि हे चारशे चाळीसचं आहे.
हां, ही एक पॅन्ट आहे, ही आहे सहाशे साठची.
आणि मी सांगेल ही आहे आठशेची.
हम्म, हम्म. मोठ्यांपेक्षा आहे ना लहान मुलांचे कपडे जास्त महाग मिळतात असं वाटतं मला. आता मी मला बी एखादं टॉप वगैरे घ्यायचं होतं, पण मग उशीर पण झाला होता आणि म्हटलं जाऊ दे कडे. मला म्हणजे पाहिजे तसे आवडत नव्हते, मग म्हटलं जाऊ दे, घाई घाईमध्ये कसं आपण कोणतं पण उचलून घेऊन येतो. मग म्हटलं जाऊ दे, मी काय घेत नाही.
आणि मम्मीने तुम्हाला सांगितलं मी कपडे जेव्हाच घेते जेव्हा मला टाकला बरोबर आवडता.
आणि मी असं नव्हतं सांगितलं जेव्हाच घेते मला टाक, मी माझी माझी नॉर्मलच बोलते, नॉर्मलच सांगते.
हां ठीक आहे, नॉर्मली मी जेव्हा मला जेव्हा तिथं टाकलेलं राहतं तेव्हाच आवडतं, मी तेव्हाच घेते.
तुमच्या पण मुली अशाच आहेत का? अशाच चिडवतात का तुम्हाला पण?
अरे आता पूर्ण
नक्की कमेंट करा मला, असंच आहेत का तुमच्या मुली पण?
आता जर पूर्ण एवढं भारी, मग थोडं काही एंटरटेनमेंट तर पाहिजे ना.
अरे मम्मा, या पॅन्टवर नाही हे चांगलं वाटतं.
हम्म, मी तुम्हाला एंटरटेन करते.
आणि
हां, नाही, लाईट पॅन्टवर डार्क शर्ट छान वाटेल बेटा. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवूया
इथं संपूया, भेटूया
संपूया,
आणि पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया.
ना छानशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत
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 नमस्कार.
नमस्कार.
चल, छान एंड केला तुम्ही माझ्या.